ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा समन्वयक तथा माजी नगरसेवक हर्षवर्धन पालांडे यांच्या वतीने मोफत शस्त्रक्रिया व आरोग्य शिबिराचं आयोजन आज कल्याण पूर्वेतील शिवसेना कोळसेवाडी मध्यवर्ती शाखा या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांची संपूर्ण आरोग्य तपासणी मोफत करण्यात आली आहे. या आरोग्य शिबिरात 220 नागरिकांनी तपासणी करून घेतली. तर यावेळी हृदयाच्या शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया, अन्ननलिका शस्त्रक्रिया, यकृताचे आजार शस्त्रक्रिया, हाडांचे फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, सांध्याच्या शस्त्रक्रिया, डोळ्यांचा तिरळेपणा, अपेंडिक्स, हायड्रोसिल शस्त्रक्रिया, डोळ्यातील सफेद पडद्यांची शस्त्रक्रिया, कॅन्सर शस्त्रक्रिया, मुतखडा शस्त्रक्रिया, कान नाक व घसा शस्त्रक्रिया, जिभेच्या शस्त्रक्रिया, हर्निया, किडनीचे आजार, श्वसन नलिकेच्या संबंधित शस्त्रक्रिया, गर्भपिशवी शस्त्रक्रिया, पौरुष ग्रंथी वाढणे, मूत्राशयाचा मार्ग संकुचित होणे, पित्ताशय किंवा पित्ताशयातील खडे शस्त्रक्रिया आदींच्या तपासण्या करण्यात आल्या. यापैकी 2 cancer patients, 3 hernia patients, 2 heart patients, 1 कानाचा विकार, 1 स्पाइन, 2 मोतीबिंदूचे पेशंट्स यांचं निदान झालं असून त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. डॉक्टर अधिक लोखंडे, आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन डॉक्टर जितेंद्र पाटील आणि डॉक्टर सुनील आवारे यांचे यासाठी विशेष सहकार्य लाभलं. तर यावेळी नारायण पाटील, शरद पाटील, रमेश जाधव, मीना माळवे, चंदूप्रसाद देवेंद्र, शांताराम दिघे, आत्माराम दिघे, हेमंत चौधरी, जगदीश जाधव आदी मान्यवर, महिला आघाडी, युवासेना उपस्थित होते. विशेष म्हणजे या शिबिराला संपर्क नेते, उपनेते, कामगार नेते गुरुनाथ खोत यांनी देखील उपस्थिती लावली. बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण, 20% राजकारण या शिकवणीनुसार उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या मोफत आरोग्य तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून नागरिकांची तपासणी करून आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पलांडे यांनी दिली आहे.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा काल 64वा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात शिवसैनिकांनी साजरा केला. त्याचाच एक भाग म्हणून आज या कल्याण पूर्व मध्यवर्ती शाखेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून 80% समाजकारण 20% राजकारण हा वसा माननीय बाळासाहेबांनी दिलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून उद्धव साहेबांचं वाढदिवसाचं औचित्य साधून या कल्याण पूर्व विभागात राहणारे गोरगरीब जनता आहे त्यांची मोफत शस्त्रक्रिया या शिबिराच्या माध्यमातून केली जाणार आहे. त्या ठिकाणी सर्व रोगांवर तपासणी होऊन ज्यांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे, मग ती बायपास असेल, एन्जिओप्लास्टी असेल, अनेक अशा 350 शस्त्रक्रिया या शिबिराच्या माध्यमातून मोफत विनामूल्य रुग्णांना करून देण्याची सेवा या शाखेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. रुग्णांना या ठिकाणापासून नेण्यापर्यंत हॉस्पिटलला पोहोचवून बरा करण्यापर्यंतची पूर्ण व्यवस्था ही मोफत असणार आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व कल्याणपूर्वच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या शिबिराचा लाभ घ्यावा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.